अरे आपण तिघांनी एकदम एकमेक.
बाबा.
चुप बसा, चुप.
बाबा.
ही आजी आहे, ही आजी वाटते का? हायडू उंच गेली ती. गाणं येतं गाणं? हा बोलून दाखवा मला, गाणं बोलून दाखवा. ये हे गाणं.
सड्डी उड.
ए ए. Good morning, welcome to my vlog. रात्रभर मस्त पाऊस पडतोय, ते दाखवतो पहिले तुम्हाला. Good morning, happy Monday. अजून 2 दिवस सुट्टी आहे, आजचा दिवस आणि उद्याचा दिवस, मग परवापासून ऑफिस आणि स्कूल.
एकच दिवस आहे तुम्हाला, एकच दिवस, होळीला जायचं 3 दिवस.
आमच्या सगळ्यांचा सर्दी बिर्दी खोकला बरं झाला. आता नवीन पेशंट आहे घरात. हे बघ, फार फुर फुरफुर. <laughs> हो, आता मला जायचंय जिमला आणि कालचा व्हिडिओ पूर्ण एडिट करायचा बाकी आहे, सो तो आल्यावर एडिट करीन. आधी आता पितो हळद पाणी.
आता
ओवी पण आमची उठली. हातात कुठे काय झालं मला सांगा पहिले. हा मध्ये चहा पकडा. काय झालं?
माझं ते तुम्ही बीचवरून मला काहीतरी घेतलं होतं काल, ते माझं हरवलंय.
हा हा, कसं हरवलं?
मी कुठेतरी ठेवलं होतं ते, पण कोणीतरी उचलून ठेवलं ते.
कोणी उचलून नाही ठेवलं, तुम्ही हरवलं. एक काम करा, पप्पा I love you असं डोळे बंद करून 3 वेळा बोला. मला गरजे जोरात बोला रे. ए
आता तुम्ही बोललो ते 4000 मिळणार आहे.
तिकडे ठेवा चहा, पहिले चहा तिकडे ठेवा, चहा सांडेल. पप्पाची पावर, पप्पाच्या प्यारची पावर किती जोरात असतात, पप्पाच्या प्रेमची पावर किती जोर असते बघा. डोळे बंद करा पहिले, डोळे नीट बंद करा आणि हात पुढे करा आणि बोला पप्पा I love you जोरात 3 वेळा.
पप्पा I love you, पप्पा I love you, पप्पा I love you.
जबरदस्ती वाला प्यार है वो, असली प्यार माँ के साथ है.
<laughs>
के बाबू.
चला आता चहा पिऊया आणि मी जिमला जातो. लाईट गेली आहे, मला वाटत नाही जिममध्ये कोण असेल, पण तरी पण आपण जाऊया. आज मंडे, चेस्ट डे. चला चांगला असावा. मध्ये जिमला आलो आणि लाईट आली, क्या बात आहे. आणि गर्दी पण नाही. जय श्रीराम. झाला व्यायाम. आज व्यायाम करण्यात एवढं मग्न झालो, टाइमच नाही बघितला. 10 वाजून गेले आज. मित्रांनो, एडिटिंगला वेळ जातोय आणि 12 वाजायला थोडाच वेळ बाकी आहे, म्हणून मी आता एडिटिंग करतोय आणि ओवी मला भरवते.
थांबा.
भरवा लवकर, मला टाइम.
अरे आपण तिघांनी एकदम एकमेक.
बाबा,
चुप बसा, चुप.
बाबा,
अरे भरवतोय ना आपण.
पॉज करा, पॉज करा.
ते राहू दे, मस्त आहे.
नाही तुमरे नाही, तिला नको भरवा पटवर, ती मला भरवते.
ठिकाणी एकमेकांना ना. हा. अरे ट्रायंगल मध्ये आला असता ना मस्त पैकी मजा येते.
नाही नाही, बरोबर लवकर भरवा. शाणी आहे माझी बाबू, उगाच त्रास बस देत बसताना तिला.
ट्रायंगल ट्रायंगल. हे नालायक आहेस तू पण. तू आत्या
ट्रायंगल कशाला करायचे पण?
मग तुला डायरेक्ट कर, मग मला दे डायरेक्ट.
नाही, त्रास देत बसताना उगाच त्रास देतात तिला.
हे थांब थांब जसे आता मला पण मला दे ना.
नाही मी सांगितलं बाय, सगळ्यांना सांगितलं, बाबा उगाच त्रास देता ओवीला आमचा, है ना.
ह्याच्यामुळे मला रागवायला पडतो.
त्याच्यावर रागवायला पडतं मग तिला. तिची मराठी पण आता खराब झाली.
रागवायला पडतं.
रागवायला काय पडतं? तुम्ही सांगितलं असतं तिला तर ती रेडी असती ना, ती रेडीच नव्हती.
हो मग तिला मी बोललो ना, आता पण बोलतो.
ओवी एवढे छोटे छोटे घास कधी संपेल माझं?
सकाळ होईल, संध्याकाळ जाऊ दे जाऊ दे.
चला चला जाऊ दे, मी पटापट खातो आणि मग मी एडिटिंगला बसतो. Thank you, thank you ओवी. ओवी माझी शहाणी आहे.
आपला तो पण ठेवा शॉट मस्त वाटत.
तू बस, हे मुद्दाम तिला त्रास देता पोरी, है ना?
हो
हो बोलते होती
बाबा त्रास नाही देतो, लाड करतोय तुझ्या मी.
असे.
असे
मग तू पहिलीच नाही काय बोलते मना भरू नका म्हणून.
नाही, तुम्ही सांगायला पाहिजे होतं मी भरवणार आहे तुला, इकडे लक्ष द्या की नाही. हे असं चालू राहतं, दिवसभर चालू राहतं है ना, दिवसभर चालू राहतं, दिवसभर.
दिवसभर
पण माझं तुझ्यावर प्रेम आहे ना म्हणून.
प्रेम असू दे, पण कशाला भरवायचं? इथे मला ते आवडत पण नाही एवढं नरम नरम.
अगं तू तिकडे काय,
नाही, मध्ये आवडत नाही आणि ते भरवत आहे.
मी तुला भाजी चपाती पण भरवीन ना बाय.
नको आहे, नको आहे.
आपलं प्रेम आहे म्हणून बघ आता त्याच्यावर प्रेम आहे, माझ्यावर नाही तुझं. नाही तर नाही सांग तू.
त्रास कमी देते असंच प्रेम असणार.
काय त्रास काय?
कमी देतील तेव्हाच प्रेम असणार.
त्रास तर कमी देणार तेव्हाच प्रेम असणार बरं.
आजपासून त्रास अजिबात नाही देणार.
आणि जर दिला तर हा
शक्यच नाही ना, हे शक्यच नाही बाबांना, शक्यच नाही.
पण मी आजपासून या चपातीची शपथ घेऊन सांगतो, चपातीची आणि विटनेसला चाय, मी आजपासून तुला त्रास देणार नाही बघ.
त्रास कमी दिला तर प्रेम वाढणार ना, है ना.
हा
ओवी बोलते त्रास कमी दिला बाप्पांना शक्यच नाही होत, पप्पांना ते शक्यच नाही.
ओके बा. हा
मला पण त्रास देतात असं मुद्दाम दिवसचा त्रास. वा किती नशीबवान आहे मी. होम मेड तूप पण तयार आहे आमच्या घरी बघा. गाईचं आहे, म्हशीचं आहे? म्हशीचं आहे ना. मग असं पिवळं कसं झालं? ऍक्च्युली पिवळं होत नाही ना ते.
पिवळे नव्हते.
आम्ही ऑर्डर घेत नाही, आम्ही घरीच एवढं खातो
हे बघ, हे आधीच आहे, त्यामुळे वाईट दिसतो.
है ना, आम्ही ऑर्डर घेत नाही. पण कोण इच्छुक असेल, त्याला पाहिजे असेल थोडंसं, नक्की आम्ही टेस्टिंगला पाठवू शकतो बरणी तुमची.
टेस्टिंग तर तुमच्यावर करते मी.
टेस्टिंगला किंवा टेस्टिंगला बरणीत आम्ही पाठवू शकतो. नक्की कमेंट करून सांगा. अगं माझा पाय तो
मी बघितलं नाही, सॉरी.
पायावर उघडलं. चला ओके मित्रांनो, फायनली माझा व्हिडिओ एडिट करून झालेला आहे आणि पोस्ट सुद्धा झालेला आहे टायमावर. आणि आता आंघोळ करून मी रेडी झालोय बघा, तुम्ही बघू शकता. आता आम्ही चाललोय कुठे? अरे, युवा, युवा कोण? वा वा, काय आज कुठे चालले तुम्ही?
आज ना असा एक सण असतो ज्यातून नवरा बायकोला पैसे देतो, त्याला ओसवाने Ovasa बोलतो.
ओसवा
ओसवा ओसवा. वा वा, छान दिसतंय पण,
Ovasa Ovasa.
ओसा.
छान दिसतंय.
8 वर्षांनी दिसली मी.
म्हणून छान दिसतंय. अरे वा, मम्मी पण रेडी. दोघींनी मी घेतलेल्या साड्या घातल्यात, सॉरी नेसल्यात.
नेसले.
वा, आणि ओवी पण छान दिसते. हे ओवी सुंदर दिसते बघू.
होय मावशी, चल.
आणि सर्वात भारी ड्रेस बघा कोणाचा.
ए माझा नको. काढ काढ.
चला ऍक्शन. 12 महिने ड्रेस एकच.
अरे ओरिजिनल आहे बाबा.
पप्पा येत नाही आमच्यावर, पप्पा घरीच आराम करतात. पप्पा कंटाळले का. आता वाजलेत बघा किती, 12:30. आम्ही आता निघतोय कुठे? कल्याणला, चव्हाणांच्या घरी Ovasa पूजायला आणि त्यांच्या बाप्पाचे दर्शन घेणार आहे.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती उंदीर मामा की खाण्यापिण्याची चला.
मोरया मोरया जय. सोये आणि सेफ्टीची पण सोय, सर्दी वाढत नाही पाहिजे परत. पावसाने आराम घेतलाय आणि आम्ही आता थांबलोय महानगर गॅस कल्याणला जायच्या आधी.
Next time lens पाहिजे, this is spoiling my look.
Bye bye. आता पोहोचलोय कल्याण मध्ये. हा कुठे? आणि इकडे आम्ही आता एक घ्यायला थांबलोय ती वंशाची पानं. हे बघ.
कशी दिली?
10च्या 5.
काय 10च्या 5?
पण आम्ही पण इकतच आणले, आम्ही नाही काय.
10चे 25 मिळतात.
चला, अनमोल गार्डन 11C. बापरे बापरे, आरतीची तयारी पण फुल, गिटार बिटार घेऊन तयारी आहे. वा वा वा.
आता पण शूटिंग करतात तुम्ही.
मग हे आरतीत ना काय डिस्को काय चालणार आहे?
काय म्हणतोय?
अरे मस्त मस्त मस्त. अरे वा, फायनली चव्हाणांच्या बाप्पाचे दर्शन झालेले आहेत आमचे. सुंदर डेकोरेशन कडक. हा ही आजी आहे, ही आजी वाटते का? हायडू उंच गेली ती.
आजी नाही, बहीण आहे.
बहीण आहे, बहीण आहे.
आतू माहिती ना, आतू आतूला ओळखते, हिला नाही ओळखत आजूला.
तीन गाणे त्यांनी मला नाही बघितलं ना, म्हणून तुम्हाला बारीक बोलले. मोरया माता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, क्षण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. तुझ गौरी कुमरा चंदनाची उटी कुंकुम केशरा, गौरी मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लावण्य सुंदर मस्तकी बाळा ते दुनिया जन्मे मंतर पै केले त्या मांगी यवचित हरसा पडले. देव कोणी पाहता तुझैसे नाही, चारी संपले परंतु न बोलवे काही. आईन रूप तुझे लिंगन अनंत पूजन भावे वाळत मने नमा. तमेव माता पिता तमेव तमेव बंधु सखा. आता वौसाचे सूप बनवत आहेत मम्मी.
हा, पहिले तर 5ला चालून जायचं, आता नाही चालत.
कॉइन 2 आणि बाजारचे.
माझ्या का वाटतं का? हे बघ, आलो एक मिनिट. बस, पाणी वगैरे पहिले.
सगळं सूप रेडी झालं का? ऐ नारळ नारळ सांगितलेत ना?
नारळ बाकी आहे. हो,
आहे का नारळ?
सांगितलं सांगितलं. वहिनी पण बारीक झाल्या वहिनी.
हा आता ठीक आहे, जाऊ दे. मी जाडी झाली बारीक नाही झाली, जाडी झाली.
तुम्ही मला कॉम्प्लिमेंट नाही दिलं, मी दिलं पण तुम्हाला.
अरे पण काल सगळे बोलले ना तिकडे, तो it's okay.
ए असं नाही, तुम्ही मला डिसअपॉइंट केलं काल. चौलला सगळे बोलले.
पण मला नाही वाटत आहे. कदाचित मी तुम्हाला जास्त फ्रिक्वेंटली बघते म्हणून असं असं वाटत
See, honesty is always better.
ए चाल नाही, खरंच मी बारीक झालो.
नाही. पण नाही असेल कदाचित, पण मला कदाचित ही जास्त इम्पॅक्टफुल वाटते म्हणून.
अरे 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 जाऊ दे, बरं झालं खुश केलं तुम्ही तिला.
मार शोधते ना.
इथे बसून खेळता तुम्ही?
नाही, फॅमिली मार शोधते याच्यासाठी मी.
कस कुठे होता?
पाती आहे ना.
हा जा, तुम्ही नका जाऊ, भीती वाटते मला.
एरियाला फोन कर. इकडनं नागोबा निघून इकडनं गेलेला आणि आम्ही सगळे लोक इथे होतो.
हा हा, कुठला स्नेक होता?
काय?
कुठला स्नेक होता?
खोबरा. काय खोबराच नाही आम्हाला दिसला तो खोटा स्नेक होता.
मिळाला का?
आला?
तुटलेली.
मारला मी मम्मी
मारलं का विचार? मस्त रे. आणि आम्ही आता आलोय मेन ठिकाणी जिकडे जेवण म्हणते. वा, इकडे वडे वळण्यात येत आहेत. तेल तापायला बघ, मस्त मांस घालून. आम्ही सेफ्टीची सगळी काळजी घेतो. अरे मांस घालून माणूस ठेवलाय. हा, तुम्ही काय करताय?
मी सुपरवाइज.
सुपरवाइज करताय? तळतय कोण सुपरवाइज? सव्वा शीन बघ कसे वडे तळते, क्या बात आहे. आता हा वडा कुणालने ओळखून दाखवायचा. हा कुणाल.
तो बघा मस्त असं ते.
<laughs> फुगला फुगला फुगला.
गौरींचे नैवेद्यासाठी खास माझी बहीण वडे करायला आली आहे.
हा, वा वा वा, मांस लावून, मांस लावून वय ना, मांस लावून वडे करते, क्या बात आहे. सगळे बघ कसे लाईन उभे आहेत. ए बाजू बाजू. आता हा जो वडा टाकलाय आता मंदार दादा ओळखू शकतो का बघ. मंदार दादाने हाच वडा खाल्ला पाहिजे. क्या बात आहे. बरं आहे बाबा तुमचं. पप्पा डाईट वर आहे आणि समोसा खाते. अरे वा, गुड बॉय, thank you यार. हा बस झाला आपला फिटूच झाला. मित्रांनो, इथे सुंदर अशी महाराजांची एक फ्रेम आहे आणि ॲक्च्युली इल्युमिनेटेड फ्लेम आहे, तुम्हाला दाखवतो बघा. वा, कशी वाटते? एक नंबर. डोळे मस्त वाटतात. ब्राह्मण बघा हे थाळी बनवतात, नैवेद्याची तयारी मस्त.
हो एवढ्या.
ओवी ओवी वर बसली, टीव्ही बघते. नारळ आले आता, Ovasa Ovasa करून घेऊ दे त्यांना.
बस बरी काय बोलतोय? अरे
अरे अरे अरे अरे अरे, एकदम पुढे कुठे एकदम गोव्यालाच चालले की काय इथून?
ए प्लीज हे सगळं करू नका, मग आम्हाला पण वाकावं लागतं नंतर. ए. जा उठा. अरे बापरे, काय रे देवा, काय बोलायचं नसतं काय? मला वाटलं गाणी बिणी काय असतात की काय, वाकायचं असतं जरा. हा बस, असं डायरेक्ट इकडे यायचं असतं आणि नवऱ्याच्या पाया पडायचे असतात. अरे खरंच असं पण पडू शकता, पडता.
आपण काही कंपनी सोडत नाही, कंपनी आपल्याला सोडत नाही.
आयुष्मान भव.
फक्त प्रत्येक वेळी बोलते.
मंदार दादा ब्राह्मणच वाटतात पण हे एकदम हे सगळे करतात. अरे टोपी घालून करायचं. हे टोपी आणा.
हो, ऍक्च्युली आम्ही आंघोळ करून लगेचच करतो, पण आज थोडं लेट झालं.
काय घेऊ? अरे काजू कतली. अरे हा बाप्पा बघ, हा बा, गोड बाप्पा काजू कतली खातोय. हळू हळू पडेल.
खूप मारून
बॉक्स पण काजू कतलीच्या शेपचा आहे बघितलं? मस्त ना?
बॉक्सला काजू कतली व्हायला पाहिजे होती.
हा, माझ्या वाटणीची एक खा, अजून एक खा, हे अजून एक घे.
नको नको.
अरे खाय रे, नको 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 नको. असतं असतं.
लहान असताना अलिबागला आला होता.
चाललोय मी.
चाललोय मी, चाललोय चाललोय. Wait is over. जेवण जेवण चालू झालं.
अच्छा,
तुला finally the wait is over ना म्हटलं.
तुझ्यामुळेच पॅन्ट घातली मी फुल, मला इनपुट मिळालेला.
हे पण मगाशी दिसले तुम्ही हाफ मध्ये.
तोच प्रॉब्लेम झाला माझा.
तर सगळी लहान मुलं मला धरून बसलोय आम्ही जेवायला आता, है ना?
भाजी मस्त आहे भाजी. आणि हे पण लहान मुलं आहे का?
मग आपण सगळे लहानच आहे, पहिले लहानच असतो मग मोठे होतो ना.
पण आता मोठे झाला.
कोणाला म्हणतो तू?
हा
हॅलो पाहिजे.
तुला माहिती नाही
वा, कोबीची भाजी,
सबस्क्रायबर आहे पण.
दिले ना?
क्या बात आहे.
करा आता.
घ्या इकडे वाढा.
तुम्ही चालू करा, चालू कर, चालू कर, तू पण चालू कर.
हा आजचा मेनू आहे. माझ्यात स्वीट काहीच नाहीये. स्वीट ओवी खाईल माझ्या वाटणीचं आहे ना ओवी? हा
खीर
हा,
स्टार्ट. एक मछली पानी में गई,
चपाक.
दो मछली
दो मछली पानी में गई,
पाणी में गई.
छपाक,
छपा तीन
तीन वाजली.
तीन मछली छपाक.
चपाक.
छपाक पाच है ना,
बरोबर बरोबर.
छह मछली
छह मछली
पानी में गई, पानी में गई, छपाक छपाक.
छपाक छपाक. गेला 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 गेला.
होल्ड होल्ड.
आधीच हे करा.
तुम्हाला
<laughs>
वो तो तेरा स्केल चाहिए था ना? नहीं चाहिए?
नाव काय तुमचं?
आ जा इधर.
नाव काय?
नहीं, इधर आ.
अरे दोन.
अथर्वला विचार, अथर्वला.
हे काय नाव तुमचं? नाव काय? हा, काय हेच नाव काय? काहीतरी बोलतोय तो, कळत नाही आम्हाला. याचं नाव काय बाबू? राघव. आणि याचं? हा, स्मित. आणि सानवी. तुमचं? <laughs> गाडीची चावी ती बाबू, गाडीची चावी, चावी गाडीची. हा, फोर व्हीलर तुम्हाला पाहिजे? पाहिजे? हा? अरे पण पाहिजे का? तिकडे शाळेत जातो? शाळेत शाळेत जातो? हम्म? शाळेत जातो का? हा, पोयम येते? पोयम, गाणं येतं? गाणं हा बोलून दाखवा मला, गाणं बोलून दाखवा. ये, हे गाणं बोलून दाखवा, रॅप नाही, डान्स करून दाखवतोय. गाणं गाणं बोला आता, डान्स करून दाखवा. डान्स डान्स कर. आता जे करत होतं ते करा. हा, डान्स करा, तुम्ही पण डान्स करा. ये गणपती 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 बाप्पा कसे नाचतात तसं. वा, मस्त नाचते रे, म्युझिकची पण गरज नाही याला. <laughs> हे पप्पा कुठे गेले? पप्पा? हा, जोरात बोलायचं. काय ड्युटी? कुठे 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 पण ड्युटीला कुठे? मस्त बोलत. कोण बोलणार? कोण बोलणार आता? मला दादा बोलेल, दादा बोलेल. हा, इकडे बोटो बोटो. हा, चिमणी उड. हा,
कबूतर उड, पोपट उड, गड उड,
कबूतर उड. हा, पोपट उड. गरुड ए, गरुड का गरुड?
घर
हा, मग मला गरुड उडतो हा म्हणून बोलतोय. हा हा, पुढे कावळा परत आला.
कावळा उड,
हा,
चड्डी उड,
ए ए चड्डी उडते मग वरच्या मधला असेल खाली उडून येते ते, असं काय नाही.
ते चिडिया उड.
हा हा? एवढं? हा बोला.
कावळा उड, कावडा
काय तुझं काय उडतंय तुझं?
कावडा
कावडा. हा रॉबिनचा भाऊ आहे कावडा.
कावला
हा
तट्टी उड,
हा बोला.
पैसे उड.
पैसे मारायचं. स्ट्रॉंग आहे, एवढं मारलं तरी रडत नाही रे. स्ट्रॉंग आहे. बॉडी दाखव, बॉडी. हे दीदी आहे, दीदी आहे. का मारलं तू? का मारलं? मारलं का ते तर सांग. का मारलं? बापरे, मला पण मारेल.
बापरे. बाई मावशीचे सगळे शेजारी. ह्यांना ओळखतो वाटतं मी, तुम्हाला ओळखतो ना? ह्यांना पण ओळखतो वाटतं. हा मेहंदी काढा, हा बरोबर आठवलं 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 तेच.
मी होतो.
येतो, बाय बाय. मग खरोखर चाललो अरे. नाही नाही, मग ह्यांनाच वाटणार कोण? नाही नाही, एवढं जेवल्यावर झोप येते मला, प्लीज.
पाणी घेतो.
बाप्पा, बाप्पाला माहितीये. बाप्पा येतो. हा मी पोटभर जेवलो. तुम्ही जो वडकला तुम्हीच खाल्ला.
पोटभरा जेव्हा आमच्या घरी जेवायचा.
अरे मग पोटभर जेवतो मी. हे आता तुम्ही आमच्याकडे या. अथर्व बाबू तुम्ही आमच्याकडे या जेवायला.
कुठे तुमचं घर?
आमचं घर मलेशिया.
कात्री लागेल.
हे मलेशिया, मलेशियाला येणार ना? चला चला मावशी येतो, चला Bye bye.
निघाले, जेवले?
हो जेवलो. मम्मीला परत वर चढता येणार नाही म्हणून ते पोटभर जेवलो पोट.
पोटभर पोटभर जेवले नाही? मी येते, झाले.
ती बघ खाली गेली, ती पोचली खाली. हा नंतर हा चला काका येतो. काका वडे हे स्पेशल शॉट आहे. हे बघ, हे स्पेशल शॉट. काका नवरा बायको मिळून वडे तळतात. वा वा,
लेडीज बिझी आहेत, मग काय नवऱ्याला घ्यायला लागतं तळाला.
बरोबर बरोबर, मस्त.
आले आले मी.
तर फायनली आम्ही आता घरी आलोय तिथून. आता तुम्हाला माहिती आहे, आता जायचं आहे झोपायला. मग उठून बघूया काय प्रोग्राम आहे. Good evening. आता मी चाललोय बाहेर औषध आणायला पप्पांचं, आणि पप्पांना भजी खायची इच्छा झाली आहे तर भजी घेऊन येतो उमेश नगरवरून, फेमस कांदा भजी. घरून 20 टॉम घेऊन निघालेलो, पण मध्ये पाऊस लागला जरा, म्हटलं केस बीस भिजले परत आजारी नाही पडायचं म्हणून जरा साईडला थांबलो. बघा हा बघा पाऊस. पप्पांचं नशीब खराब आहे, भजी कुठेच नाही मिळाली, जिथे जिथे त्यांनी सांगितले, आणि बाकीच्या इकडून त्यांना आवडत नाही. सो फक्त टमाट्याची चटणी आणि भात. हो, हे आहे या महिन्याचं डीमार्टचं बिल 3934, आणि आयटम्स आहे किती? 50 आयटम्स. बापरे, राहू दे, ऑर्डर करूया. ओके, सो फायनली मी घरी आलेलो आहे आणि फायनली नो भजी, फक्त टमाट्याची चटणी आणि भात खायचं आहे. ओवी काय खाणार आहे? ओवीसाठी ब्रेड आणलाय मी,
Bread omelette.
Bread omelette खाणार आहे ओवी. आणि आज पगार सुद्धा झालेला आहे. सो आता सगळी बिलं भरायची आहेत, गॅस, लाईट, सगळं सगळं ते आता बसतो आणि भरतो. पण I hope तुम्ही आजचा ब्लॉग एन्जॉय केला असेल.
एन्जॉय केला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बघत राहा तुमचा आवडतं चॅनल saglachinmarathi. तोपर्यंत मी आणि माझा परिवार तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
<laughs> रोज बोलते तरी फंबल मारते ना.